नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. जसं एक झाड वाढायला पाण्याची गरज असते तसंच आपल्या केसांच्या ग्रोथसाठी योग्य तेलाची गरज असते. खूप जण मला विचारतात की ताई तुझे केस एवढे शाईन कसं काय करतात, तू केस स्ट्रेट केलेले आहेत का, तू ते केसांना काय लावते, कोणता शॅम्पू यूज करते, तर आम्हाला आपण सांगणार. तर ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी आज देणार आहे, तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. जेव्हा तुम्ही केसांना तेल लावतात तर तेल लावायची पण एक पद्धत असते. केसांना तेल लावायच्या वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवा की के तेल आहे ते थोडंसं कोमट करायचं. आणि हे जे मी तेल आहे ते घरी बनवलेलं आहे. जर याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली मी नक्की जाऊन देईल, ते वेळ तुम्ही एक वेळा नक्की चेक करा. हे तेल लावल्यापासून माझे हेअरफॉल एकदम कमी झालेले आहेत, केस एकदम शाईन करायला लागलेले आहेत. तर तुम्ही पण एक वेळा नक्की हे तेल घरी बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. घरगुतीच मी घरगुती आपले जे पदार्थ असतात घरात आपल्याकडे अवेलेबल असतात तेच मी याच्यात टाकलेलं आहे. जास्त महागड्या वस्तूसुद्धा मी टाकलेल्या नाही आहेत. आणि जेव्हा पण आपण केसाची मसाज करतो तर हाताचे आपले जे बोटं असतात त्याच्यानेच आपल्या केसांची मसाज करायची असते. आणि हे माझं म्हणजे पार्लर पण झालेलं आहे. तर आम्हाला तुम्हाला माहिती असेल की पार्लरमध्ये ह्या सु सुद्धा गोष्टी शिकवल्या जातात की हेअर मसाज कसं करायचं, म्हणून हे सगळ्या गोष्टी मी स्वतःच करत असते. आणि मला असं वाटतं की ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी पोचाव्यात. आणि काही काहींना वाटतं की मी खूप ओव्हर स्मार्ट आहे, तसं काही नाही आहे. मला असं वाटतं की चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचाव्यात आणि तुम्ही पण एक वेळा हे नक्की ट्राय करा. आणि तुम्ही कोणता शॅम्पू यूज करतात, कोणतं तेल यूज करतात त्याच्यावर खूप काही गोष्टी डिपेंड असतात. आठवड्यातून म्हणजे तीन दिवसाने तुम्ही तेल लावायचं, तीन दिवसानंतर तुम्ही केसांना तेल लावायचं, तीन दिवसानंतर हेअर वॉश करायचं. तीन दिवसानंतर आपल्या केसांना ऑइल सुटायला लागतं. जर तुमचे केस हेल्दी असतील तर आपोआप ऑइल सुटतं बरं का, ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुमचे केस एकदम ड्राय असतील तर तुमच्या केसांना असं वाटेल की एकदम ड्रायच आहेत, एकदम झाडूसारखे दिसतात बघा काही काही जणांचे केस. ते इथं मी मसाज वगैरे केलेली आहे. आणि एक गोष्ट अजून एक सांगते तुम्हाला मी, झोपायच्या पहिले मस्त मसाज करा तर तुम्हाला झोप पण छान पद्धतीने येईल. आणि हे जे तेल आहे मी घरी बनवलेलं आहे, हे तुपासारखं झालेलं आहे आता. तर तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करून.